नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साडेनऊ इंचाची बाही जी आहे ती कटिंग कशी करायची हे पाहायचं आहे. एकदम सोपी आणि पहा, ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यासुद्धा सहज कटिंग करू शकतील. या पद्धतीने मी तुम्हाला बाहीचं कटिंग दाखवणार आहे. या पद्धतीने तुम्हीसुद्धा बाही कटिंग करून पहा, तुमची बाही जी आहे ती अजिबात बिघडणार नाही किंवा तुमच्या बाहीमध्ये कुठेही घोळ येत असेल तर आकार कसे द्यायचे हे मी या बा या बाही कटिंगमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर पहा, बाहीची उंची सर्वात पहिल्यांदा आपल्याला घ्यायची असते, परत दंडघेर घ्यायचा असतो आणि मुंडाघेर. नेहमी तुम्ही मुंडाघेरानुसार बाहीचं कटिंग करा, म्हणजे काय होईल, तुम्हाला जो बाही कमी पडण्याचा प्रॉब्लेम येतो तो अजिबात येणार नाही. जसा आपला ब्लाऊजचा म्हणजे जेव्हा तुम्ही पेपर पॅटर्न कटिंग करता तेव्हा त्याच्या बॅक पार्टचा जो मुंडाघेर असतो तो तुम्ही चेक करा आणि बाही कटिंग करा. पहा, तुमची बाही अजिबात कमी पडणार नाही. आणि इथे मी जी काही ट्रिक सांगणार आहे त्या पद्धतीने आकार द्या, तुमची बाही जी आहे ती एकदम परफेक्ट बसेल. तर चला सुरुवात करूया. तर बाहीची उंची पहा साडेनऊ इंच आहे, तर असं मी साडेदहा इंचावरती पेपर कटिंग करून घेतलेला आहे. सर्वात पहिल्यांदा पहा या पद्धतीने आपल्याला पेपर कट करून घ्यायचं आहे. तर अस्तरची बाही मी कटिंग करून दाखवत आहे म्हणून मी या इथे पहा एक इंच प्लस केलेलं आहे. जर तुम्ही साधी बाही कटिंग करत असाल बिना अस्तरची तर तुम्ही इथे दीड इंच मिक्स करायचं आहे. पहा इथे मी एक इंच मिक्स केलेलं आहे. आता कॅप हाईट पहा साडेतीन इंच इथे आपण घेऊया. आता सहा इंचाच्या पुढे जी काही तुमची बाहीची उंची असेल तर त्यामध्ये तुम्ही पहा इथे साडेतीन इंचच कॅप हाईट घ्यायची आहे. मी नेहमी साडेतीन इंचच कॅप हाईट घेते, जी सहा इंचाच्या पुढे बाही असते त्यांच्यासाठी पहा. आणि इथे एक लाईन ओढून घेतली. आता इथे आपल्याला मुंडाघेर घ्यायचा आहे. तर मुंडाघेर पहा एक साईज असली तरी एका म्हणजे छत्तीस साईज आहे समजा, तर त्यामध्ये साडेआठच मुंडाघेर असेल असं नाही, कोणाचा आठ असू शकतो, कोणाचा साडेसातसुद्धा असू शकतो. आपल्या बॉडीनुसार कमी जास्त होत असता मुंडाघेर होत असतो. तर इथे पहा मी मुंडाघेर घेणार आहे साडेआठ इंच आणि याच्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन वापरायचं आहे. आता इथे शिलाई मार्जिन पहा, तुमच्या ब्लाऊजमध्ये तुम्ही दोन इंच शिलाई मार्जिन घेतलं असेल तर तुम्ही दोन इंच घ्या. इथे मी दो दीड इंच घेतलेलं आहे कारण मी नेहमी ब्लाऊजमध्ये दीड इंच शिलाई मार्जिन घेते. इथून आता हे जे मुंडाघेराचं मार्किंग केलेलं आहे आपण इथून एक तिरकी लाईन ओढून घेऊया. पहा आता इथे जी मी काही ट्रिक सांगणार आहे या ट्रिकमुळे तुमच्या बाहीमध्ये कुठेही घोळ वगैरे येणार नाही.
आणि आकार ही खूप सुंदर असे येतात पहा. आता ही जी तिरकी लाईन आहे त्याचे आपल्याला चार भाग करायचे. तर कसे करायचे, सर्व सुरुवातीला काय करायचं आहे, मध्य करायचं आहे. म्हणजे किती भाग होतात असे, हे दोन भाग तयार होतात. परत या भागाचे दोन भाग करायचे आणि या भागाचे दोन भाग करायचे, म्हणजे चार भाग तयार होतात. तुमच्याही अगदी पटकन लक्षात येईल एवढी सोपी ही बाही कटिंग आहे पहा. परत या भागाचे आपण दोन भाग करूया. तर किती भाग झाले, एक, दोन, तीन आणि चार. बाहीला आकार देण्यासाठी इथून आपण एक इंच पॉइंट घ्यायचा, एकच इंच इथे पॉइंट घ्या. आता पहा इथे हा जो पहिला पॉइंट आहे वरती अर्धा इंच जायचं, हा दुसरा पॉइंट आहे इथे सुद्धा अर्धा इंच वरती जायचंय आणि हा तिसरा पॉइंट आपण फक्त अर्धा इंचाने खाली यायचंय. हे दोन पॉइंट वरती द्यायचे आणि हा तिसरा पॉइंट अर्धा इंचाने खाली द्यायचा. कितीही नवीन शिकणारी मैत्रीण असू द्या किंवा कोणीही असू द्या, तुम्ही इथे आकार एकदम सोप्या पद्धतीने देऊ शकता, सहज देऊ शकता. सुरुवातीला आपण आतला आकार देऊन घेऊ. हा सेंटर आहे, तर पहा या पद्धतीने हा जो आकार आहे तो नेऊन जोडायचा. हा झाला आपला बाहीचा पुढचा आकार. ठीक आहे, आता आपण पाठीमागचा आकार कसा द्यायचा ते पाहूया. हा पहिला पॉइंट आहे, इथे पाव इंच वरती जायचं. हा सुद्धा पॉइंट आहे ना, इथे थोडंसं पाव इंच वरती जायचं आणि इथून पहा हे जे पॉइंट दिलेले आहेत आपण ते फक्त या पद्धतीने जोडत जायचं आहे. आता या पद्धतीने हे पॉइंट काढल्यामुळे काय होतं, तुमचा जो बाहेरून असा आकार जातो पहा तो बाहेरून जात नाही आणि त्यामुळे इथं बाहेरून असं गेल्यामुळं इथं जो कपडा शिल्लक राहतो तो कपडा इथे शिल्लक राहत नाही आणि हा कपडा इथे शिल्लक राहिल्यामुळेच घोळ येतो बाहीमध्ये. तर ते होऊ नये म्हणून ही ट्रिक वापरा आकार देण्याची, एकदम सोपी आहे. दंडघेर पहा इथे मी सहा इंच घेतलेला आहे आणि परत इथे दीड इंच शिलाई मार्जिन आणि हे आपण जोडून घेऊ.
तर पहा इथे बाहीचे सुद्धा आकार पहा किती असे छान वाटत आहे आणि बाहीचं ड्राफ्टिंगच तुम्ही पाहू शकता किती एकदम सुंदर असं दिसत आहे. आता इथे आपल्याला नेहमी असं अर्धा इंच डाऊन करायचं आहे. ठीक आहे. तर पहा एकदम छान असे बाहीला सुद्धा आकार आलेले आहेत. आता आपण हे कटिंग करून घेऊया. इथे हे पहा शिलाई मार्जिन आहे, तिथे एक कट दिला, इथे सुद्धा एक कट दिला. आता हा जो पुढचा आकार आहे तो कट करून काढूया या पद्धतीने. तर या पद्धतीने हा जो पानाचा आकार आहे तो कट पहा किती सुंदर असा झाला आहे. याच पद्धतीने आकार जो आहे तो कट होऊन निघाला पाहिजे. आणि इथे पहा या पद्धतीने बाहीचा आकार पहा आलेला आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमची बाही जी आहे ती कशी झाली. कितीही छोटी साईज असो किंवा मोठी साईज असो या पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करा. तर मी इथे पूर्णपणे डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाही कटिंग सर्वात सोप्यात सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.